ओके, तर आज आपण वर्ब सुरू करूया. वर्बचं बेसिक तर काल आपण टेन्स करायच्या आधी थोडं बेसिक्स केलं होतं, पण वर्ब्सवर खूप सारे रूल्स आहेत ज्याचे नॉर्मली परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. वर्ब म्हणजे मराठीमध्ये काय शब्द आहे वर्बसाठी? क्रियापद. हां, मला थोडे इंग्लिशमध्ये उदाहरणं द्या, काल केले होते आपण तरी रिव्हिजनसाठी. Reading, playing, writing, dancing, right ना? ओके, ठीक आहे. आणि वर्ब्सचे किती फॉर्म्स असतात? 5 फॉर्म्स असतात. ओके. त्याच्या आधी एक नॉर्मली एक वर्ब आयडेंटिफाय करायला पण परीक्षेमध्ये येतात कधी कधी, सराव परीक्षेमध्ये. मी ते दाखवून देतो तुम्हाला. आता मी दोन वाक्य लिहितो. दोन वाक्य लिहिले आहेत मी, Rohan is eating an apple आणि दुसरं वाक्य आपलं अमित is playing. तर पहिलं जे वाक्य आहे त्याच्यामध्ये वर्ब कुठलं आहे, क्रियापद कुठलं आहे? इटिंग. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये प्लेईंग, बरोबर ना? तर जे दोन्ही क्रियापद आहे त्याचा वापर जो केला त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. म्हणजे पहिल्या वाक्यामध्ये जो आपण क्रियापद वापरलं आहे तो आणि दुसऱ्या वाक्यामध्ये प्लेईंग हे जे क्रियापद वापरलं आहे त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. काय फरक जाणवतोय कोणाला? कोण फरक सांगू शकतो मला? अच्छा, दोघांचे फॉर्म कुठले आहेत? ऑब्जेक्ट नाही आहे. हां, गुड. ऑब्जेक्ट नाही आहे. ह्याच्यामध्ये इटिंग जी क्रिया आहे, खाण्याची जी क्रिया आहे ती कशावर ट्रान्सफर होते आहे? ॲपलवर ट्रान्सफर होते ना, ह्याला आपण ऑब्जेक्ट बोलतो, बरोबर? तर जी इटिंगची जी क्रिया आहे, जे वर्ब आहे, ती ट्रान्सफर कशावर होते आहे? ॲपलवर, ऑब्जेक्टवर. इकडे क्रियापद आहे फक्त, इकडे ऑब्जेक्टच नाही आहे ट्रान्सफर करायला, राईट? मग जेव्हा आपण क्रियापद किंवा ॲक्शन कुठल्या ऑब्जेक्टवर ट्रान्सफर होतो त्या टाईपला वर्बला आपण बोलतो ट्रान्झिटिव्ह वर्ब. हा झाला माझा ट्रान्झिटिव्ह वर्ब. कधी कधी ना वाक्य देतात परीक्षेमध्ये आणि ते ओळखायला सांगतात ट्रान्झिटिव्ह आहे का इनट्रान्झिटिव्ह आहे ते ओळखा. ओके, आता ह्याच्यामध्ये ऑब्जेक्ट नाही आहे ऑब्व्हियसली, फक्त क्रियापद आहे, त्याच्या पुढे ऑब्जेक्ट नाही आहे, तर ह्याला नाव दिलं गेलं आहे इनट्रान्झिटिव्ह वर्ब. बेसिकली म्हणजे ट्रान्झिटिव्ह वर्ब काय असतं, जेव्हा क्रिया कुठल्या ऑब्जेक्टवर ट्रान्सफर होते त्याला आपण ट्रान्झिटिव्ह वर्ब बोलतोय, आणि जेव्हा क्रिया ऑब्जेक्टवर ट्रान्सफर होत नाही त्याला आपण इनट्रान्झिटिव्ह बोलतोय. अच्छा, आता दुसऱ्या वाक्याला मला हे इनट्रान्झिटिव्ह आहे, बरोबर? ह्या दुसऱ्या वाक्याला जर मला ट्रान्झिटिव्ह वर्बमध्ये, हे वाक्य मला ट्रान्झिटिव्ह वर्बमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर कसं करता येईल? सेकंड वाक्य मला जर ते ट्रान्झिटिव्ह वर्बमध्ये लिहायचं असेल तर कुठल्या फॉर्म येईल? हां, ह्याच्या पुढे मला कुठला तरी शब्द टाकायला लागेल. जर हे मी असं लागलं अमित is playing, या शब्दापुढे फुटबॉल किंवा बॅडमिंटन किंवा क्रिकेट असा कुठलाही शब्द लावला म्हणजे हा जो माझा ट्रान्झिटिव्ह वर्ब होता, इनट्रान्झिटिव्ह होता, तो आता झाला माझा ट्रान्झिटिव्ह, कारण माझी जी क्रिया आहे ती आता फुटबॉलवर किंवा क्रिकेटवर ट्रान्सफर होते आहे. ओके. अच्छा, काल क्रियापदाचे आपण 5 फॉर्म्स केले होते टेन्स करताना, V1, V2. हे जरा मी परत सांगतो कारण पुढचा भाग जो करणार आहे तो ह्या पार्टशी रिलेटेड आहे. काल सोपेवाले घेतले होते आपण, आज थोडे वेगळे घेऊया. Do, go, रीड आणि काय घेऊ? टेक. कालचे फॉर्म्स आठवतात ना, क्रियापदाचे 5 फॉर्म्स? ओके, मी लिहिले आहेत, 4 शब्द लिहिले. पहिला वर्ब आहे डू, दुसरा आहे गो, रीड आणि टेक. ह्याचे 5 लिहायचा प्रयत्न करा, जसे येतात तसे 5 फॉर्म्स ह्याचे. जसं तुम्हाला येतं जमतं तसं लिहा, नंतर डिस्कस करूया आपण. Do, did, doing, done. Okay, चौथा पाचवा नाही लिहिलंय. Doing, done. Okay, do, did, done, doing, done. Okay, एक फॉर्म चुकलाय, डज. हा बरोबर, डज चौथा फॉर्म आहे. डूचा सेकंड फॉर्म होतो डीड, तिसरा जो फॉर्म होतो तो डन होतो, डुईंग, आणि चौथा आपण एस जोडतो, बरोबर, does. Do, did, done, doing, does. तसंच गोचं पण ट्राय करा, प्रयत्न करा गोचे फॉर्म्स लिहायला. अच्छा, रीडचा आला आहे, रीडचं बरोबर. रीडचं आपण रीड बोलताना आपण बोलतो I read the book. Okay, read बोलतो, पण स्पेलिंग लिहिताना आपण रीडच लिहितो, READ. ह्याचं सेकंड आणि थर्ड फॉर्म ना सेम आहे. पहिला फॉर्म पण रीड आहे, सेकंड फॉर्म पण रीडच. बोलताना प्रोनाऊन्स करताना आपण फक्त I had read the book बोलतो, पण स्पेलिंग तेच राहणार. तिसरा फॉर्म पण रीडच आहे, चौथा फॉर्म रीडिंग होणार, आणि इकडे तर आपण फक्त एस लावायचं, रीड्स होणार. ओके, ठीक आहे. आणि गोचं कोणी पाठवलं आहे का? Go, went, gone, going. Second form went, third form gone. टेकचं टुक, तिसरा जो होणार तो टेकन, टेकिंग आणि टेक्स. ओके, हे तुम्ही प्रॅक्टिस कराल किंवा मी काल सांगितलं होतं गुगलवर लिस्ट येते मोठे, खूप सारे क्रियापद आहेत, तर 2-3 वेळा ते नजरी घालून घालवले तर ते परफेक्टली लक्षात येईल. असे पाठ करायची पण विशेष काही आवश्यकता नसते अशा प्रश्नांसाठी. ओके, ठीक आहे. आता याच्या पुढच्या भागाकडे वळूया. हे 5 फॉर्म्स मला वाटतं क्लिअर असतील, कारण काल पण आपण केले होते. आता जसे 2 प्रकार असतात क्रियापदे, तसे त्यांना 3 मेन टाईप्समध्ये पण आपण वर्बला ना 3 मेन टाईप्समध्ये डिवाइड करतो. पहिला माझा जो आहे त्याला आपण मेन वर्ब बोलतो, मुख्य क्रियापद. सेकंडला हेल्पिंग वर्ब बोलतो, आणि थर्ड जो आहे त्याला शब्द आहे ऑक्झिलरी. ओके, वर्ब्सला 3 प्रकारे क्लासिफाय केलं जातं, मेन वर्ब, हेल्पिंग वर्ब आणि ऑक्झिलरी वर्ब. आता मेन वर्ब म्हणजे मुख्य क्रियापद. मुख्य क्रियापद आता तुम्ही जे मला उदाहरणं दिलीत ते मेन वर्ब म्हणजे सगळे, म्हणजे रीड आलं, राईट, स्लीप, डान्स, हे सगळं मेन वर्बमध्ये येतं. ओके, हेल्पिंग वर्बमध्ये कुठले शब्द येतील? हां, good. Is, are, am, was, were, अजून काय? हां, हॅज, have, had, Did. Shall कशामध्ये येणार? शॅल कशामध्ये येणार? हां, हे झाले तुमचे हेल्पिंग वर्ब. ओके, हेल्पिंग वर्बमध्ये आपले कुठले शब्द आले? Is, are, am, was, were, has, have, had, did, does हे सगळे हेल्पिंग वर्बमध्ये येतात. तुमच्या ऑक्झिलरीमध्ये शॅल, can, will. शॅलचा जो पास्ट टेन्स असतो शुल्ड, कॅनचा पास्ट टेन्स कुल्ड, विलचा वुल्ड, हा मे, माईट, हे सगळे, हां, हे सगळे ऑक्झिलरी मिळतात. ओके, तर हे मेन वर्ब, हे आपले झाले helping verb. Is, are, am, was, were, has, have, had याला आपण हेल्पिंग वर्ब बोलतो. Shall, can, will, could, should, would, may, might हे सगळे झाले ऑक्झिलरी वर्ब. ओके, आता ह्याचे काही नियम्स आहेत, त्याच्यावर नॉर्मली प्रश्न येतात. जसे जे पहिले पाच शब्द आहेत is, are, am, was, were, ह्याच्याबरोबर हे शब्द आले की ह्याच्यावर नेहमी क्रियेचा चौथा फॉर्मच लागतो. ओके, हे इकडे मी लाईन टाकून देतो, कन्फ्युजन नको. Is, are, am, was, were हे शब्द जर वाक्यामध्ये आले तर त्याच्यानंतर नेहमी क्रियेचा चौथा फॉर्म. क्रियेचा चौथा फॉर्म म्हणजे कुठला शब्द? ING, बरोबर. ह्याच्याबरोबर नेहमी ING लागतो. ओके, पुढचे जे शब्द आहेत तीन शब्द हॅज, have, had, हे जेव्हा पण दिसतील त्याच्याच बरोबर नेहमी क्रियेचा थर्ड फॉर्म लागतो. हॅज, have, had हे आले शब्द त्याच्यावर नेहमी चौथा फॉर्म लागतो, तिसरा फॉर्म सॉरी. आणि डीड आणि डस या शब्दांबरोबर नेहमी क्रियेचा फर्स्ट फॉर्म, ओके, V1 लागणार. तर हे रूल्स जरा लक्षात ठेवा. Is, are, am, was, were बरोबर V4, has, have, had बरोबर V3, did आणि डस बरोबर V1. Okay, अच्छा, ऑक्झिलरी नंतर कुठला फॉर्म लागतो? ह्याच्याबरोबर नेहमी या सगळ्या ऑक्झिलरी आलं की नेहमी V1 पहिला फॉर्मच लागतो. ओके, तर हे काही बेसिक रूल्स आहेत की ह्याच्याबरोबर हे जरा रूल्स लिहून घ्या, कारण ह्याच्यावर नॉर्मली प्रश्न येतात एरर स्पॉटिंगमध्ये. ओके, आता ह्याच्यामध्ये छोटे छोटे थिंग्स आहेत, ते पण दाखवून देतो. म्हणजे एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर सांगा मला. जर हे शब्द आले हॅज, have, had आणि त्याच्याबरोबर अजून एक जर शब्द लावला बीन, हे काल केलं होतं आपण, तर कुठला फॉर्म लागेल? हां, गुड, ING form. म्हणजे जर ह्या शब्दांवर बीन हा शब्द आला तर मग चेंज होणार. ओके, फक्त जर हॅज, have, had असलं तर V3 लागतो, पण हॅज, have, had बरोबर बीन हा शब्द आला तर V4 लागणार. ओके, माझा दुसरा प्रश्न पण अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे. The door was opened by Rohit. आता मी एक वाक्य लिहिलं आहे, the door was opened by Rohit. हे बरोबर आहे का ग्रॅमॅटिकली सांगा मला. काय चूक वाटतंय का बरोबर वाटतंय? ओके, आता इकडे आपण एक रूल काय लिहिला होता की वॉज शब्द आला, दुसरा वॉज जर शब्द आला तर त्याच्यावर फॉर्म कुठला लागतो क्रियापदाचा? V4, right ना? पण इकडे आपण काय केलंय, वॉज बरोबर कुठला फॉर्म वापरलाय? ING वाला फॉर्म नाही वापरलाय ना, मग बरोबर आहे का चुकलंय वाक्य?
चुकलंय, कारण आता आपण इकडे एक नियम लिहिलाय की वॉज हा शब्द आला की नेहमी त्याच्यावर क्रियेचा चौथा फॉर्म लागतो. क्रियेचा चौथा फॉर्म म्हणजे ING form. Wrong आहे. ओके. अच्छा, आता नीट लक्षपूर्वक ऐका, कारण नियम हे ब्लाइंडली फॉलो करायचे नसतात. इंग्लिशमध्ये आपण कुठलंही वाक्य घेतलं तर इंग्लिशमध्ये एका वाक्याचे कुठले मेन एलिमेंट्स असतात? किती भाग असतात इंग्लिशमध्ये कुठल्याही वाक्याचे? तीन. गुड. कुठले तीन? सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, बरोबर? मी एक वाक्य लिहितो, इकडेच लिहितो. चला, Amit ate an apple, बरोबर? ह्याच्यामध्ये सब्जेक्ट कुठला आहे माझा? अमित एट अन ॲपलमध्ये सब्जेक्ट अमित. हां, जो माझा कर्ता असतो त्याला आपण सब्जेक्ट बोलतो, बरोबर? हा माझा सब्जेक्ट झाला, हा माझा वर्ब झाला आणि क्रिया कशावर होते? ॲपलवर. मग ॲपल आपला ऑब्जेक्ट झाला, बरोबर ना? तर जेव्हा पण असा स्ट्रक्चर येतो ना, जेव्हा माझा कर्ता पुढे असतो आणि माझा जो ऑब्जेक्ट आहे तो मागे असतो, त्या वाक्याला आपण बोलतो की ते माझं वाक्य जे आहे ते ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. कशामध्ये आहे? हां, ओके. ऍक्टिव्ह व्हॉइस काय असतं? तुमचा स्ट्रक्चर काय असतं ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये? सिम्पल आहे, subject plus verb plus object. म्हणजे जो कर्ता असतो तो नेहमी पुढे असणार आणि ज्याच्यावर क्रिया होते ते मागे होणार. ओके. आता याचा जर आपण स्ट्रक्चर चेंज केला, An apple was eaten by Amit. Okay. जेव्हा हे वाक्य मी ह्या फॉर्ममध्ये लिहिलं, An apple was eaten by Amit, आपण काय चेंज केलं याच्यामध्ये सांगा? या स्ट्रक्चरमध्ये, रचनेमध्ये काय चेंज झालंय? हां, माझा जो ऑब्जेक्ट जो मागे होता तो आता पुढे आला, ऑब्जेक्ट पुढे आला आणि माझा जो कर्ता होता अमित, हा कुठे गेला? आपण त्याला मागे टाकला. हा जो सब्जेक्ट मागे गेला. ओके. म्हणजे पहिला आपलं स्ट्रक्चर काय होतं वाक्याचं? पहिलं सब्जेक्ट होतं, नंतर ऑब्जेक्ट होतं. आता आपण काय केलं? पहिलं ऑब्जेक्ट घेतलं आणि नंतर सब्जेक्ट घेतलं. या दोन्ही वाक्यांचा अर्थ सेम आहे का बदलला आहे वाक्याचा अर्थ? वाक्याचा अर्थ दोन्ही सेम आहे, राईट ना? मग ह्याला आपण बोलतो हा सेंटेन्स असणार पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. हे जे वाक्य लिहिलं आहे ते पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे. ओके. म्हणजे बेसिकली पॅसिव्ह व्हॉइस काय झालं? ऍक्टिव्ह व्हॉइस काय असतं? कर्ता जर पुढे असलं तर ते वाक्य ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आणि कर्ता जर मागे आला तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, बरोबर? एवढा कळाला का फरक ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसमधला? ओके. हां, मग आता इकडे आपण जो वॉज हा शब्द वापरलाय, इकडे आपण वॉज शब्द वापरलाय, बरोबर? त्याच्यावर कुठला फॉर्म वापरलाय क्रियेचा? Third form, right? मग एक सिम्पलचं लक्षात ठेवायचं, जेव्हाही वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असतं ना, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये फक्त क्रियेचा थर्ड फॉर्मच वापरू शकतो आपण. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये हे सगळे जे रूल्स लिहिलेत ना आपण, is, are, am, was, were बरोबर V4, has, have बरोबर V3 किंवा डीड आणि डज बरोबर V1, हे कधी व्हॅलिड असतात? जेव्हा ते वाक्य आपलं ऍक्टिव्हमध्ये असेल तेव्हा. ओके. जर ते वाक्य माझं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये गेलं तर फक्त आणि फक्त मला एकच फॉर्म यूज करू शकतो. कुठला फॉर्म? Third form. कळालं हे? आता हे जे मी लिहिलंय ना, Door was opened by Rohit, हे वाक्य वरती लिहिलंय, मी सर्कल करतो.
ते ॲक्टिव्हमध्ये आहे का पॅसिव्हमध्ये आहे? पॅसिव्हमध्ये आहे, राईट ना? मग पॅसिव्हमध्ये आहे म्हणून इकडे वॉजच्या नंतर कुठला फॉर्म यूज केला आपण? क्रियेचा थर्ड फॉर्म. हा, एक सिम्पल लक्षात ठेवा, जेव्हाही वाक्य पॅसिव्हमध्ये असतं, म्हणजे जेव्हा माझा कर्ता मागे असतो, तेव्हा फक्त आपण क्रियेचा थर्ड फॉर्मच यूज करू शकतो. आणि हे जे सगळे सगळे रूल्स लिहिले आहेत ते कधी होणार? ते जर ते वाक्यामध्ये ॲक्टिव्ह, ते वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये असलं, म्हणजे माझा कर्ता पुढे असला तरच हे रूल व्हॅलिड आहेत. जर ते वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये गेला, म्हणजे माझा कर्ता जो पुढे आहे तो मागे गेला, तर क्रियेचा फक्त थर्ड फॉर्मच मी उपयोग करू शकतो, बाकी कुठलाच फॉर्म लागणार नाही. कळालं का? हे फरक कळाला का सगळ्यांना? ओके, हे लिहून घ्या ना, ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हचं एक एक उदाहरण लिहून घ्या. आणि पॅसिव्हमध्ये इकडे बाजूला V3 लिहा, म्हणजे फक्त थर्ड फॉर्म अलाउड आहे, हे लिहून घ्या. अच्छा, आता ह्याच्यावर ना काही महत्त्वाचे रूल्स आहेत. अच्छा, हे जे वाक्य लिहिलं आहे त्याच्यामध्ये काही चुकलेलं वाटतंय का तुम्हाला? The principal and chairperson are going to attend the meeting. अच्छा, जे रिलायबलमध्ये आहेत, ज्यांनी इंग्लिशचं लेक्चर अटेंड केलं माझा, त्यांना कदाचित माहीत असेल. रिलायबलचे विद्यार्थी असेल तर त्यांना कदाचित येईल उत्तर, कारण हा कॉन्सेप्ट त्यांच्यावर मी केलेला. काय चुकलेलं वाटतंय का या वाक्यामध्ये? The principal and chairperson are going to attend the meeting. हे खूप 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 इम्पॉर्टंट नियम आहे, रूल आहे या वाक्यामध्ये. काय चुकलेलं वाटतंय का? चेअरपर्सनच्या आधी पण द लागेल का असं? हां, बरोबर. पण एक्झाममध्ये तसं नाही करायचं आहे, सांगतो मी. ह्या वाक्याचे सब्जेक्ट काय आहेत? बाकीच्यांनी उत्तर द्या. किती सब्जेक्ट आहेत? कर्ता कोण आहेत या वाक्यामध्ये? दोन आहेत, राईट ना? कुठले दोन? एक प्रिन्सिपल आणि दुसरा कोण आहे आपला? Chairperson, right? आता हे वाक्य ना मी थोडंसं वेगळं करून लिहितो. हे वाक्य आपण थोडंसं मॉडिफाय करूया. अच्छा, आता दोन्ही वाक्यामध्ये साम्य काय ते सांगा मला आधी. वरच्या वाक्य आणि खालच्या वाक्यामध्ये साम्य काय आहे? सेम काय दिसतंय तुम्हाला? दोघांमध्ये दोन कर्ते आहेत, बरोबर ना? ह्याच्यामध्ये पण माझे दोन कर्ते आहेत. जसं वरच्या वाक्यामध्ये दोन कर्ते होते, प्रिन्सिपल आणि चेअरपर्सन, ह्या वाक्यामध्ये पण दोन कर्ते आहेत, प्रिन्सिपल आणि चेअरपर्सन. मग फरक काय आहे दोन्ही वाक्यांमध्ये? हां, बरोबर. इकडे दोन सब्जेक्ट आहेत आणि दोन्ही सब्जेक्टसाठी इकडे जर नीट बघितलं तर आपण एकच द वापरलाय, बरोबर ना? आर्टिकल, the article आहे, एकच द वापरलाय. आणि इकडे दोन वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, तर आपण दोघांनासाठी दोन वेगवेगळे द वापरले आहेत. फरक बघू, फरक कळाला ना दोघांमधला? ह्याच्यामध्ये एकच द वापरलाय आणि ह्याच्यामध्ये दोन्ही सब्जेक्टसाठी, पहिल्या प्रिन्सिपलसाठी वेगळा द वापरला गेलाय आणि चेअरपर्सनसाठी वेगळा द वापरला गेलाय. मग ह्यामुळे वाक्याचा अर्थ चेंज होतो का सेम आहे? दोन्ही वाक्यांचा अर्थ वेगवेगळा आहे का सेम आहे? काय वाटतं तुम्हाला? सेम आहे. ओके. नाही, याच्यामध्ये ना, याच्यामुळे खूप एक महत्त्वाचा बदल येतो. जेव्हा मी एकच आर्टिकल, याला आर्टिकल बोलतात, बरोबर ना?
जेव्हा मी दोन कर्त्यांबरोबर एकच आर्टिकल वापरतो, त्याचा अर्थ हे दोन्ही कर्ते सेम आहेत. म्हणजे शाळेचा जो प्रिन्सिपल आहे तोच चेअरपर्सन आहे. सपोज आपण मिस्टर देशपांडे नावाचा एक व्यक्ती घेऊया. म्हणजे मिस्टर देशपांडे जे आहेत ते शाळेचे प्रिन्सिपल पण आहेत आणि शाळेचे चेअरपर्सन पण आहे. हे कशावरून कळून आलं मला? कारण इकडे मी आर्टिकल एकच वापरलं आहे. आता या वाक्याकडे बघितलं तर इकडे पण द वापरला, इकडे पण द वापरलाय. याचा अर्थ सिम्पल आहे, दोघंही वेगवेगळे व्यक्ती आहेत. म्हणजे प्रिन्सिपल जो आहे तो वेगळा आहे शाळेचा आणि चेअरपर्सन आहे तो वेगळा आहे. म्हणजे हे दोन इंडिकेट करतात की हे दोन्ही वेगवेगळे म्हणजे डिफरंट लोक आहेत. फरक कळाला का सगळ्यांना? खूप महत्त्वाचा नियम आहे हा. मग आता मला सांगा, कुठलं वाक्य बरोबर आहे, वरचं का खालचं? वरचं वाक्य बरोबर आहे का खालचं वाक्य बरोबर आहे? इज पाहिजे, बरोबर. कुठे इज पाहिजे? कुठल्या वाक्यामध्ये इज पाहिजे? पण फर्स्ट वाक्यामध्ये, बरोबर. हे दोन्ही एकच व्यक्ती आहे ना, आणि इज हा सिंग्युलर, इकडे आपण आर वापरलाय, एकच व्यक्ती आहे मग सिंग्युलर होणार, एक वचनी होणार, म्हणून इकडे काय आलं पाहिजे? इज. कारण जो शाळेचा प्रिन्सिपल आहे तो शाळेचा चेअरपर्सन आहे. ओके, म्हणून इकडे इज आलं पाहिजे. इकडे आरचा वापर बरोबर आहे कारण दोघं डिफरंट व्यक्ती आहेत. हा नियम कळाला सगळ्यांना? ओके, लिहून घ्या प्लीज. ठीक आहे, पुढच्या नियमाकडे वळूया. स्क्रीनशॉट काढून झाला असेल असं मी अज्युम करतो. पुढचं वाक्य लिहून घ्या आधी, नंतर डिस्कस करूया. Rohan along with his friends were responsible for this. पटकन 30 सेकंदामध्ये लिहून घ्या. ओके, आणि ज्यांना काही चुकीचं वाटतं त्यांनी चॅट बॉक्सवर मेसेज टाकलं तरी चालेल तोपर्यंत. काय चुकीचं वाक्य या वाक्याच्या रचनेमध्ये काय चुकीचं वाटलं तर. Rohan along with his friends were responsible for this, म्हणजे रोहन आणि त्याचे मित्र या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. या वाक्याच्या रचनेमध्ये काय चुकलं आहे? ओके, आणि काय, आणि कोणाला काय चुकीचं वाटतंय? दोघांना वाटतंय वॉज हवं. का वाटतंय वॉज हवं? दोघांपैकी कोण सांगू शकतो? ह्याच्यामध्ये पण एक महत्वाचं, अच्छा ह्याच्यामध्ये कर्ता कोण आहे सांगा मला. कर्ते किती आहेत या वाक्यामध्ये? सब्जेक्ट कोण आहे? फक्त रोहन. रोहन, ह्याच्यामध्ये पण दोन कर्ते आहेत ना. एक तर रोहन सब्जेक्ट 1, कर्ता नंबर 1, आणि दुसरा कर्ता कोण आहे? त्याचे मित्र, बरोबर. मग या वाक्यामध्ये पण दोन कर्ते आहेत आणि इंग्लिश ग्रामरमध्ये एक नियम आहे, जेव्हा दोन कर्ते असतील S1 आणि S2 आणि त्यांना जोडण्याची कामं हे शब्द करतात, अलॉंग विथ किंवा दुसरा शब्द टुगेदर विथ किंवा ॲज वेल ॲज किंवा अकंपनीड बाय. दोन कर्ते असले माझ्या वाक्यामध्ये आणि त्या दोन कर्त्यांना जोडण्याचे काम हे असे शब्द करतात. कुठले हे तुम्हाला पाठ करायला लागतील, ऑब्व्हियसली सोपे आहेत, काही कठीण नाही आहेत. Along with, together with, as well as, accompanied by. तेव्हा असे शब्दांनी जोडलेले जाते तेव्हा आपण जो पहिला कर्ता असतो ना तो आपला मुख्य कर्ता बनतो. ओके, अशा केसमध्ये काय कन्सिडर करायचं, जो माझा पहिला कर्ता आहे तो माझा मुख्य कर्ता आहे. मग जे पण ह्याच्याबरोबर जे क्रियापद लागणार ते पहिल्या कर्त्यानुसार लावायचं. ओके, जे पण क्रियापद लागणार ते माझ्या वर्ब लागणार तो पहिल्या कर्त्या सब्जेक्ट प्रमाणे लावायचं. त्याचा अर्थ काय? सोपा आहे अर्थ. जर माझा पहिला कर्ता एक वचनी किंवा म्हणजे सिंग्युलर असला तर माझं जे क्रियापद लागणार ते पण सिंग्युलरच लागणार. माझा जर कर्ता, पहिला कर्ता सब्जेक्ट वन प्लुरल असला, म्हणजे अनेक वचनी असला, तर माझं क्रियापद पण प्लुरलच लागणार. इन शॉर्ट, सेकंड कर्त्याशी माझं काही घेणं देणं नाही आहे. जे पण क्रियापद लावणार ते मी फर्स्ट सब्जेक्टप्रमाणे लावणार. हे कळालं का? हा नियम कळाला सगळ्यांना? Okay, fine. तर आता या वाक्यामध्ये माझा जो क्रियापद लागणार कोणाप्रमाणे लागणार? रोहनप्रमाणे लागणार का फ्रेंड्सला बघून लावायचं? कोणाला बघून लावायचं? रोहन, राईट. आणि रोहन हा एक वचनी आहे का अनेक वचनी? सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? सिंग्युलर आहे, बरोबर. हा माझा कर्ता सिंग्युलर आहे, तर माझं काय चेंज, वाक्यामध्ये काय चेंज केलं पाहिजे? काय रचनामध्ये बदललं गेलं पाहिजे? हां, वॉज आणि वर मध्ये फरक केलाय ना आपण? वॉज आणि वर मध्ये फरक काय सांगा? Was singular, was were plural, बरोबर ना? आता मला जर माझे क्रियापद पहिल्या सब्जेक्ट प्रमाणे लावायचं असेल, रोहन प्रमाणे लावायचं असेल, तर रोहन सिंग्युलर आहे. मग इकडे सिंग्युलर शब्द काय आहे बघा? वॉज. ओके, मी परत एक्सप्लेन करतो. काही विद्यार्थ्यांना, म्हणजे एक दोघांना विद्यार्थ्यांनी चॅटबॉक्समध्ये टाकलं, परत टाका, परत एक्सप्लेन करा. माझे दोन कर्ते असले, सब्जेक्ट वन आणि सब्जेक्ट टू, वाक्यामध्ये दोन कर्ते असले आणि त्यांना जोडण्याचं काम कुठले शब्द करतायत? हे चार पाचच आहेत जे जोडण्याचं काम करतात. ते तुम्हाला पाठांतराचा भाग आहे. Along with, together with, as well as, accompanied by, हे चार पाच असे फ्रेज असले तिथे माझे दोन कर्ते जोडतायत, तर त्या केसमध्ये माझा जो पहिला कर्ता आहे ना, तो माझा मुख्य कर्ता होतो. ओके, माझा जो पहिला सब्जेक्ट आहे तो माझा प्रायमरी सब्जेक्ट होणार. मग जे माझा वर्ब लागणार किंवा माझी जो क्रियापद लागणार ते नेहमी पहिल्या कर्त्याप्रमाणे लावायचं. म्हणजे पहिला कर्ता जर तुमचा सिंग्युलर असेल तर मला जो वर्ब वापरायचा तो पण सिंग्युलर वापरायला लागेल. पहिला कर्ता प्लुरल असेल तर माझा वर्ब आहे तो पण प्लुरल वापरायला लागेल, राईट. आता ह्या वाक्यामध्ये पण आपल्याकडे दोन कर्ते आहेत, एक रोहन आहे आणि एक फ्रेंड्स आहे. ओके, आणि जॉईन करण्याचं काम काय करते? Along with. Okay, तर नियमाप्रमाणे काय करायचं? नियम माझा रूल काय बोलतो? अशा केसमध्ये माझा पहिल्या कर्त्याप्रमाणेच मला क्रियापद लावायला लागेल आणि माझा पहिला कर्ता आहे तो सिंग्युलर आहे, त्यामुळे सिंग्युलर असल्यामुळे इकडे मला वर शब्द वापरता येणार नाही, मला वॉज वापरला पाहिजे. आता कॉन्सेप्ट क्लिअर आहे का सगळ्यांना? ओके, नेक्स्ट रूल. पटकन वाक्य लिहून घ्या माझ्या पाठोपाठ. Neither the teachers nor the principal are going to attend the meeting. अच्छा, या वाक्यामध्ये बघा आता काय चुकलेलं वाटतंय का? ओके, आणि कोणाला काय चुकीचं वाटतं आहे? अच्छा, एक प्रश्न, दोन प्रश्न. पहिल्या वाक्य, आता ह्याच्या आधी आपण केलं रोहनचं वाक्य केलं, बरोबर, आणि आता हे टीचर आणि प्रिन्सिपलचं वाक्य करतोय. दोन्ही वाक्यांमध्ये काय साम्य आहे ते सांगा मला आधी. पहिल्या वाक्य आणि या वाक्यामध्ये काय साम्य आहे ग्रॅमॅटिकली? हा, गुड, व्हेरी गुड. दोघांमध्ये दोन सब्जेक्ट आहेत, त्याच्यामध्ये रोहन आणि त्याचे फ्रेंड्स होते. ह्याच्यामध्ये सब्जेक्ट कोण आहेत? सब्जेक्ट कोण आहेत सांगा पटकन. टीचर्स पहिला आणि Principal, right? हां, जसं पहिल्या वाक्यामध्ये दोन कर्ता होते, दोन सब्जेक्ट होते, ह्या वाक्यामध्ये पण दोन कर्ते आहेत, राईट? आता फरक काय सांगा दोन्ही वाक्यामध्ये. आता पहिलं जर आपण केले होते, कुठले फ्रेज केले होते? अलॉंग विथ, टुगेदर विथ. आता इकडे काय शब्द आहेत? नायदर नॉर, बरोबर ना? आता हा जो नियम सांगतोय तो दोनसाठी असतो. एक नायदर नॉर असतो. नायदर नॉर सारखा अजून एक कॉम्बिनेशन कुठलं आहे? हा, गुड, नायदर नॉर आणि आयदर ऑर. ओके, तर हा जो नियम आहे तो ह्या दोन कॉम्बिनेशनसाठी आहे, नायदर नॉर आणि आयदर ऑर. जर नायदर नॉर आणि आयदर ऑरनी दोन कर्ते जोडले असतील, म्हणजे इकडे एक सब्जेक्ट वन आणि सब्जेक्ट टू असेल, इकडे पण सब्जेक्ट वन आणि इकडे सब्जेक्ट टू, बरोबर ना? तसंच केलंय बघा. नायदर नंतर टीचर एक सब्जेक्ट वन आणि नॉर नंतर दुसरा सब्जेक्ट कर्ता. जर असं कॉम्बिनेशन आलं, हे फक्त हा परत रिपीट करतोय, हा जो नियम आहे फक्त नायदर नॉर आणि आयदर ऑर ह्या दोन शब्दांसाठीच आहे. तर जो पहिला नियम केला होता ना, त्याच्या बिलकुल उलटा होणार. पहिला नियम काय होता? ह्याच्या आधीचा काय नियम होता? कुठला सब्जेक्ट बघायचा होता आपल्याला? First subject. मग आता ह्याच्यामध्ये आपण कुठला बघणार? Second subject. बिलकुल उलटा करायचा आहे. पहिला पहिला सब्जेक्ट होता, यासाठी बिलकुल उलट, म्हणजे दुसरा सब्जेक्ट करायचा आहे. म्हणजे जी क्रियापद लागणार ते सेकंड सब्जेक्ट प्रमाणे लागणार. मग आता ह्या वाक्यामध्ये कोणाप्रमाणे लावायचं? टीचर्स प्रमाणे का प्रिन्सिपल? आणि प्रिन्सिपल हा एक वचनी आहे का अनेक वचनी आहे? एक वचनी, सिंग्युलर आहे. मग काय बदलायला लागेल? आरच्या ऐवजी काय होणार? इज, बरोबर? कारण प्रिन्सिपल आहे ना बाजूला, सेकंड सब्जेक्ट प्रिन्सिपल आहे. प्रिन्सिपल प्रमाणे लावलं तर इज येणार. हा पण नियम क्लिअर आहे का सगळ्यांना? ओके, घ्या लिहून पटकन. पहिला आणि दोन्ही, फर्स्ट रूल आणि सेकंड रूल एकदम अपोजिट आहे. तेवढं सिम्पल आहे, तेवढंच लक्षात ठेवायचं आहे.